जो पक्षासाठी लढतो, जो नेत्यासाठी लढतो, तो कधीही हारत नाही, लक्षात ठेवा. सत्ता आज आहे, उद्या नाही. पण जो एकनिष्ठ आहे, आपल्या नेत्यावर प्रेम करतो, पक्षावर प्रेम करतो आणि या सगळ्यावर प्रेम करणारा आणि नेत्यावर प्रेम करणारा, पक्षावर प्रेम करणारा कार्यकर्ता जो असतो तो एकनिष्ठ असतो. आज नाही तरी उद्या त्याला यश मिळतच असतं. यश अपयश या सगळ्या गोष्टी होतच असतात. आज जे महाविकास आघाडीची या ठिकाणी बैठक होत आहे ते यशाचं द्योतक आहे.
शिवाजी चव्हाण, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार गट. तर या ठिकाणी आपण एकत्रित आलो असताना या पुढील निवडणुकीच्या संदर्भात बोलत असताना आपण कुठली जागा कुणाला द्यायची यासाठी भांडत न बसता आपण जो माणूस तिथं निवडून येणार आहे त्याच्यासाठी मागं पुढं सरलं पाहिजे आणि आपल्याला तालुक्यात आपल्या नगरपालिकेला जास्तीत जास्त जागा निवडून आणायसाठी आपण सगळ्यांनी रात्रीचा दिवस करून आपण निवडून आलोय. फक्त जागेसाठी कुणीही मागं पुढं न करता आपल्याला स्टेजवर बसलेली सगळी नेते मंडळी जो आदेश देतील तो आदेश आपण सर्वांनी पालन करायचा आहे. धन्यवाद.
पंढरपूर शहरातूनच लोकांनी तक्रारी दिल्या. या सर्व गोष्टींचा अभ्यास आपण सर्वांनी करूया आणि महाविकास आघाडीची बैठक बापूंनी अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन केलं आणि आपण सर्वांनी उपस्थिती दाखवली, त्याबद्दल मी आपलं स्वागत करतोय. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये मला वाटतं हे सर्वच मंडळी आम्ही बसतोय, बैठका घेतोय. राजकीय अनुभव जरी कमी असला तरी मी सर्वांच्या बरोबर आहे एवढाच एक शब्द आपल्याला देतोय. आणि अनिल सावंत म्हणून पंढरपूर शहरासाठी, मंगळवेढसाठी आदरणीय नानांच्या अध्यक्षतेखाली आम्ही काम करतोय. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या सर्वांच्या बरोबरीनं, आपल्या सर्वांच्या बरोबरीनं उपस्थित आणि सर्वच पद्धतीनं जे जबाबदारी हे सर्व नेते मंडळी माझ्यावर टाकतील ती पूर्णपणे सक्षमपणे मी सांभाळणार आहे.
आणि एक चांगल्या पद्धतीचं वातावरण आता तयार आहे आपल्याला, लोक तयार आहेत, मतदारामध्ये जोश आहे की निवडून आणायचा. फक्त आपण जे काम करणारे यांनी संयमानं व्यवस्थितपणानं जर हाताळलं तर शंभर टक्के आपला विजय निश्चित आहे, हे सांगायला काय कुणाला विचारायची गरज नाही. खरं तर मी पत्रकारांचा आभार मानतो की त्यांनी बातम्या दिल्यामुळे आपण सगळे एक ठिकाणी जमलो. हे गरजेचं आहे. त्यांनी पण आपले कान टोचले, अरे तुमचा काय मेळ नाही म्हणल्यामुळं आज आपण मिटिंग घेऊन ह्या ठिकाणी एकत्र बसलेलो आहोत. खरं तर आपण वेगवेगळ्या पक्षाचे आहेत, आज वेगवेगळ्या विचाराचे आपण पहिल्यापासून कधी काय लोकांनी आपण एकमेकाच्या विरोधात काम केलेलं आहे, परंतु आज नीतीनं आपल्या सगळ्याला या ठिकाणी एकत्र आणलेलं आहे.
महाविकास आघाडीची बैठक, मी काय इथं नेता म्हणून आलेलो नाही, तुमच्यातला कार्यकर्ता म्हणून आलेलो आहे. कारण की निवडणूक ही आता मंचावर उभारलेले बसलेल्या नेत्यांची नसून खालच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांची आहे, जे की गेल्या आठ वर्षापासून रखडलेली आहे. त्याच्यामुळे इच्छुकाची गर्दी जास्त आहे आणि सगळ्या तरुणांना वाटतं की आम्हाला या निवडणुकीत यश यावं म्हणून ही निवडणूक आहे. मग मी आता एक प्रश्न करतो, त्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या हातवर करून पाहिजे, महाविकास आघाडी झाली पाहिजे का नाही झाली पाहिजे? मग काय आता बाकीचं बोलायची गरज नाही, निरीक्षकाचं काम संपलंय शंभर टक्के. कारण मी ॲडव्होकेट आहे, मी आपला तुमचा रेकॉर्डिंग व्हिडिओ होत आहे, त्यामुळे माझी काळजी मिटलेली आहे. दुसरा मुद्दा, हात वर करून सांगायचं की वोट चोरी झालेला हा जो राहुल गांधीने व्हिडिओ काढला, ही व्हिडिओ किती लोकांनी बघितला, हात वर करून सांगा. म्हणजे येणारी निवडणूक आपली, कारण की प्रत्येक माणूस जागरूक झालेला आहे. कारण की महाविकास आघाडीची निवडणूक झाली, लोकसभेची निवडणूक आपण बघितली आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर अभिजित अभिजित दादांनी सुद्धा बघितलेलं आहे की निवडणुका वन साइड होत्या. आपले सतरा लोक निवडून आले, म्हणजे एक एक पक्षाचे जास्त उमेदवार निवडून आले लोकसभेला, आणि तेच सहा महिन्यात विधानसभेला असं काय झालं तर ती वोट चोरी झालेली आहे विधानसभेला. आणि ही वोट चोरी तुम्ही पकडली, ह्याच्यामुळे आपली निवडणूक सोपी आहे असं शंभर टक्के मला विश्वास आहे. कारण की तुमच्यातला कार्यकर्ता बघतोय, प्रत्येक कार्यकर्त्याचं भाषण ऐकतोय. आता तर प्राध्यापक साहेबांनी सांगितलं त्यांचं वयच असेल सत्तर वर्ष, त्यांचं रक्त सळसळत आहे, म्हणजे आपलं सगळ्याचं तर त्यांच्या शंभर पटीने जास्त सळसळायला पाहिजे. निवडणूक ही मला वाटतं की आपल्यासाठी सोपी आहे, कारण की तुमच्या जिल्ह्यातले प्रश्न तर शेतकऱ्याचे प्रश्न असतील, साखर उद्योग सम्राट सगळे मंचावर आहेत, तुमच्या इकडचे विषय वेगळे असतील, पण या देशाला नजर लागली दोन हजार चौदाला, तुम्ही कबूल करा, दोन हजार चौदाला एक वेगळं देश दिशा दाखवली देशाला, त्या दिशेला नेणार म्हणून सांगितलं, पण आज जातीत जातीत माणूस ठेवला नाही.